निओ गेली का बघ, निओ डोर उघडाच आहे.
होऊ शकत.
पटकन पटकन.
<laughs>
तर इथे बघा आमची निओ पळून चालली होती. हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर तुम्हाला मी दाखवते आता किती वाजलेत ते. तर सव्वा पाच वाजले आहेत आणि आत्ता मी ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे, कारण की दुपारी मी थोडंसं बाहेर गेले होते आणि सकाळचं घरातलं जे काही काम वगैरे राहिलेलं होतं खूप सारं ते काम केलं आणि त्यानंतर मी बाहेर गेले, त्यामुळे वेळच भेटला नाही ब्लॉग शूट करण्यासाठी. तर आता बघा इथे निमिषचं चालू आहे. काय चालू आहे निमिषचं?
बनाना खायला.
बनाना खातोय बघा. दूध प्यायचं नाही का बरं?
नाही.
दूध प्यायचं नाही रे?
No energy drink.
No energy drink म्हणे, म्हणजे एनर्जी ड्रिंक नकोय त्याला. दूध वगैरे अजिबात निमिषला आवडत नाही, बळजबरीने द्यावं लागतं असं आहे. तर आता निमिष आमचं कुठे जाणार आहे? खाली खेळायला चाललाय बघा निमिष, हो ना?
हो.
आणि गळ्यात का अडकवलंय ते?
शुअर.
शोप. आणि गळ्यातलं ते खेळताना मास्क काढायचं, खेळताना मास्क ठेवायचं नाही अजिबात.
हम्म.
ओके. तर बनाना फिनिश केलेला आहे आणि निमिषला बनाना खरं सांगते फ्रुट्स निमिषला प्रचंड आवडतात, ज्यूस आवडतात वेगवेगळ्या प्रकारचे, पण निमिषला आमच्या आवडत नाही दूध, अजिबात आवडत नाही. हो ना? हा? हो ना निमिष? <laughs> आणि बघा ऍक्टिंग कसा करतोय. ऍक्टिंग त्याला नाटकाच्या क्लासमध्ये घातलं होतं त्यावेळेस पण खूप छानच ऍक्टिंग करत होता, हो ना निमिष? त्यावेळेस पण मस्तपैकी त्याचा नंबर आला होता ऍक्टिंग मध्ये, हो ना?
हम्म.
बरं, फ्रेंडला काय सांगशील मग?
हम्म.
फ्रेंड्स काय तर बोल ना माझ्या.
काय बोल, तुम्ही कशा आहात?
कशात विचार?
हम्म, सगळे मजेत ना?
मजेत ना?
मजेत ना?
बरं, मग आता माझे फ्रेंड सगळे काय म्हणतात माहिती का, निमिष तू डेली वन ग्लास तरी दूध पित जा.
काय?
मग तू पिणार का दूध?
ए, मला बिस्कुट द्या.
तू दूध पिणार का?
नाही.
का? आणि तुझे फुटबॉलचे टीचर पण म्हणले ना निमिष दूध पिलं पाहिजे. हा म्हणले का नाही परवा? परवा म्हणले, मग काय झालं दूध प्यायचं?
मला प्लीज सांगितलं.
सांगू नको. बघितलं का, त्याचे फुटबॉलचे सर म्हणले होते परवा मला की निमिषला रोज तुम्ही दूध देत जावा, एनर्जी कमी पडते फुटबॉलमध्ये प्रॅक्टिस करत असताना, पण तो ऐकत नाही बघा, असं आहे त्याचं. हो ना? आता मग ठीक आहे, उद्यापासून पिशील ना? आणि मला म्हणतो मम्मा सांगू नका टीचरला. आणि ते बघा मोरमधून सामान आणून ठेवलेली बॅग ही अशीच इथं आहे पडलेली. आणि हॉलमध्ये बघा मुलांनी सगळं काही असा राडा केलेला आहे बघा, पूर्ण असा राडा करून ठेवतात मुलं. लोड वगैरे बघा कसं पडलेलं आहे.
आता मम्मा मी जाऊ.
आणि त्यानंतर निओने पाणी सांडलेलं आहे. निओ सुद्धा आमची शांत बसत नाही, पाणी सांडलेलं आहे. आणि आता निमिष चाललेला आहे खाली खेळायला.
बाय.
आणि मी येतेच आहे थोड्यानी खाली वॉकिंग करायला.
बाय.
चला तर आता हे सगळं काही मी राडा आवरून घेते आणि जे काही हे हो बाय. आणि हे भाजी वगैरे आणलेले आहेत ना ते पण सगळं साफ वगैरे करून घेते. हॉलमधलं सगळं आवरायच्या आधी ना मी काय करणार आहे, जे काही भाजी वगैरे आणलेत ना मोरमधून ते पहिलं सगळं काढून घेते, म्हणजे त्यातलं पण काहीतरी घाण वगैरे पडतेच, आपण किती पण नाही म्हणलं तरी. तर आता पहिला काही सगळं काही काढून घेते आणि जिथल्या तिथं सगळं ठेवणार आहे. तर आता हे कांदे जे आधीचे जुने आहेत ना ते साईडला काढलेले आहेत आणि आत्ता नवीन आणलेले कांदे मी पहिला ठेवून घेत आहे. म्हणजे कसं की खालचे कांदे जर जुने आहेत ना ते खराब होऊ नये, मग जुने आहेत ते वापरण्यात येईल, मग म्हणून मी ते वरती ठेवून घेणार आहे. आणि कांदे खरं सांगू का आता सध्या तरी मला असं वाळलेले कांदे दिसतच नाहीत, ओले ओले कांदेच असं मिळतात पुण्यामध्ये, त्यामुळे मी जरा थोड्या प्रमाणामध्येच घेऊन आलेले आहे कांदे. आणि हे ते बघा बटाटे पण ठेवून घेतलेले आहे आणि काकडी पण सेम आधीच्या काकड्या ज्या आहेत ते मी साईडला केलेल्या आहेत आणि नवीन आणलेल्या त्यामध्ये हे केलेलं आहे. आणि निओ बघा, मी तुम्हाला म्हणते हमेशा म्हणते की नवीन काय आणलं ना घरामध्ये की आमची निओ मध्ये मध्ये खूप करत असते, सगळ्याचा वास घेत बसते. आता तुम्हाला वाटेल की निओ इथं वास घेते, तोंड लावते, तर तुम्ही तसंच खाता का? तर नाही, मी धुवून का ठेवत नाही ह्यासाठीच की कारण की खराब होतं ह्या, त्यामुळे मी धुवून ठेवत नाही. ज्यावेळेस मला पाहिजे असतं त्यावेळेस मिठाच्या पाण्यामध्ये मी धुवून काढते, म्हणून मी शक्यतो तरी धुवून ठेवत नाही, खराब होतं ना त्यासाठी. तर आता निओने जे काही पाणी सांडलेलं आहे बघा ते पाणी पुसून घेते आणि त्यानंतर सगळं पुसते, नंतर आवरते, म्हणजे कसं वाळून जाईल, म्हणजे मला झाडू वगैरे मारता येईल ना ह्यासाठी. आणि हे सोफा क्लीन कसं करते हे तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मी आधी पण शेअर केलेले आहेत, पण कसं माहिती आहे का हे करावंच लागतं मला. म्हणलं आता थोडंसं ह्यामध्ये पण तुमच्यावर क्लिप शेअर करते, कारण की बरेचसे माझे नवीन फ्रेंड्स आहेत ते माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत यूट्यूबमध्ये, तर त्यामुळे म्हणलं त्यांच्यावर पण शेअर करावं. तर ह्या सोफ्यावरती मी काय करते की अशा प्रकारे ब्रशच्या सहाय्याने निओचे केस म्हणा काहीतरी पडलेलं असतं ते अशा प्रकारे साफ करते. तर आता बघा इथे मी झाडू वगैरे मारून घेणार आहे. तर निओ तुम्ही बघा फक्त निओ कशी मध्ये मध्ये करते. मी खरं सांगू का आणखी पण निओला मी जवळ घेत नाही, पण ती काय माहीत माझ्याजवळ खूप यायचा प्रयत्न करते, पण मला अगदी लहानपणापासून सवयच नाही असं घेऊन बसायचं वगैरे, पण माझी मुलं वगैरे घेऊन बसतात, त्यांना फार आवडतात. तर आता पूर्ण माझं झाडू मारून वगैरे झालेलं आहे. आता किचनमध्ये पूर्ण कचरा घेऊन आलेला आहे, कारण माझं डस्टबिन मी इथेच किचनमध्येच्या साईडला ड्राय बाल्कनी आहे ना तिथे ठेवलेली असते, त्यामुळे. आणि आता बघा किचनमध्ये पण निओ आलेली आहे आमची. तर आता कचरा सगळा मी भरून टाकणार आहे. तर मला किचनचं टूर पण करायचं आहे, खूप सारे रिक्वायरमेंट आहेत ना किचनचं टूर करा ताई, तुम्ही किचनमध्ये सामान वगैरे सगळं कसं ठेवता हे पण आमच्याबरोबर शेअर करा, म्हणून मी ते पण तुमच्यावर व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर आता बघा मी सुशीलाची रेसिपी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर मला वॉकिंगला जायचं आहे खरं तर, पण वॉकिंगला जायच्या आधी म्हणलं थोडीशी सुशीलाची तयारी करून ठेवावं, म्हणजे कसं खालून ज्यावेळेस मी येईल ना त्यावेळेस पटकनी मला बनवता येईल ह्यासाठी, कारण थोडीफार आपण अशी तयारी करून जर आपण नंतर गरम गरम खायचं असेल ना तर आधी तयारी करून ठेवलं तर आपलं पटकनी होतं, ह्यासाठी मी तयारी करून घेत आहे. कांदा मिरची कट करून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून अशा प्रकारे ठेवलेलं आहे. बेल वाजलेली आहे, आपण बघूया कोण आलंय ते. निमिषच वाटतोय मला, काय निमिष आल्यासारखं वाटतोय.
काय निमिष,
बॅडमिंटनची रॅकेट.
आता का आला? खेळून झाला?
नाही,
आणि मी आवरते बघा, तोपर्यंत निमिष लगे आलाच बघा. आता तू का आला एवढं लवकर?
मी बॅडमिंटनची रॅकेट घ्यायला आलो. थांब, मी दाखवतो
ओके बघा, किती वाजता निमिष गेलता? सव्वा सहाला, सव्वा पाचला गेलता ना निमिष? आता सहा वाजले. तर गेला होता, स्कूटर घेऊन गेला होता बघा. आणि आता काय घ्याय, आता काय काय घ्यायला आलाय बघू.
रॅकेट.
तर हे बघा रॅकेट घ्यायला आलेला आहे. नाही असं करतात मुलं, खाली गेले की सारखं वर यायचं असतं त्यांना आणि शांत काही बसत नाहीत. आणि पाण्याची बॉटल पण विसरला होता. आता बघा पाणी बॉटल स्वतः भरतोय बघा तो. मम्माला त्रास द्यायचा नाही ना रे, त्यामुळे बघा स्वतः स्वतः बॉटल भरतो तो.
मम्मा, पाणी पाणी खूप कमी झालं.
पिल्लू माझं लय हुशार आहे. कमी पडलं का?
आम्हाला थोडं ग्लास.
नाही, मुलांचं असं असतं बघा, सारखं खाली जायचं, पाणी तहान लागली मम्मा, मम्मा मला हे खेळणं घ्यायचंय, मम्मा मला ते घ्यायचंय, ते सारखं चालू असतं त्यांचं. आणि बघा कसं हो राहून पाणी पितंय. तर कितीदा सांगितलं बसून प्यायचं.
बाय मम्मा, Bye bye.
Bye. New गेली का बघ, न्यू डोर उघडाच आहे.
ओय शपथ.
पटकन पटकन. तर इथे बघा आमची निओ पळून चालली होती. निओ पळून चालली होती. हो ना निओ? हे बघा डोर उघडा ठेवला, निमिषला पाणी द्यायला गेले मी आणि निओ आमची पळून चालली होती बघा. निओ गेली असती तर भैया किती ओरडला असता ना. बाय निमिष.
बाय.
निओ कसं करते बघा आमची निओ चान्स पे डान्स मारते फक्त. आणि आता मेथी पण आणलेली होती ना, मेथी पण इथं आता मी नीट करून घेणार आहे. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी शेअर केलेलं होतं की मेथी मी कशी नीट करते. तर मी का खाली कागद घेतलेला आहे, म्हणजे पेपर घेतलेला आहे, कारण की खूप सारा असा पसारा होत नाही म्हणतं नंतर आपल्या कसं डबल डबल काम करावं लागतं ना, त्यामुळे मी असं पेपर घेते. साईडचं जे आहे असं ते कट करून घेतलं आहे, म्हणजे माती आपली सगळ्या मेथीमध्ये होणार नाही ह्यासाठी. आणि तुम्ही आत्ता पाहिलं ना निओ कशी चालली होती, माहीत नाही किती. आता आजकाल ना जरा जरी दरवाजा उघडा असला ना तर पटकन जायचं, ती चान्स शोधत असते की कधी दरवाजा उघडतात आणि तिला कधी जायला भेटते, असं तिचं होतं. आणि तुम्हाला सांगते, हे तिन्ही पण माझी लेकरं आहेत ना, प्रचंड त्रास देतात ह्या अशा गोष्टींना. आता तर सुट्टी लागलेली आहे ना, त्यामुळे त्यांचं काही ना काही चालूच असतं बघा. म्हणजे त्रास देतात म्हणजे कसं त्यांचं असं काही फरमाईश वगैरे एवढी नसते, पण जे काय असतं ना राडा करणं वगैरे, कधी आवरतात कधी नाही, पण जास्त करून आवरतात मुलं तसं, पण त्यांचं असं खूप सारा राडा करतात कधी कधी. आणि ते माझी भाजी वगैरे नीट करून झालेली आहे. चला तर आता मी जाणार आहे खाली वॉकिंग करण्यासाठी. आणि इथे बघा निओ माझ्या पायापाशी कशी हे करते, तिला कॅट फूड हवाय म्हणून ती सारखं माझ्या पायापाशी येत आहे बघा. तर हे बघा तुम्हाला वरून दाखवते, सारखं पायापाशी येते माझ्या. तिला चला आपण ना निओला आपण कॅट फूड देऊया. चला निओ चला. आता बघा निओ आमची कशी गंमत करते. तर निओला मी कॅट फूड देणार मी, हो ना निओ? चल ये ये निओ. हे बघा निओला आपण कॅट फूड देऊया.
बघा माझ्या आधी आता मी वॉर्डरोब उघडले आणि बघा चालली बघा आतमध्ये. तिला सांगायचं असतं की मम्मा कॅट फूड इथे ठेवलेलं आहे म्हणून. हो तुलाच. तर बघा इथे थांब यो, थांब थांब थांब, देते ना मी ह्याच्यात. चला तर आता नियोला मी कॅट फूड देते मी. आणि तिला कसं माहितीये का, तिच्या जागा एकच केली फिक्स तिचं खाण्याचं, इकडे तिकडे मी तिला अजिबात खायला देत नाही, कारण तिथेच सवय लागती, मग ती कुठं पण खात राहतात ना. आपण त्यांना कुठेही ठेवलं की मग मुलं पण कुठेही ठेवतात. आणि मुलांना पण सांगून ठेवलं की एका ठिकाणीच खायला तिला प्यायला द्यायचं. तर बघा इथे मी आता दिलेला आहे नियोला. आता बघा आमची नियो कशी खाते. आम्ही पर्स वगैरे पण अडकून बसलेले जायसाठी, पण नियो आमची पायाखाली खूप हे करत होती ना. मला आता नियोला पहिल्यांदा द्यावा खायला. कशी खाते, खूप आवडतं नियोला आमच्या ना नियो. चला तर आता मी जाते खाली वॉकिंग करण्यासाठी, कारण निमिषला मगाशीच म्हणलं की मी येते वॉकिंग करायला. आणि सुशीलाची तर तयारी करून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवलंच आहे मी. कारण कसं ते खाली गेलं ना खूप सारा उशीर होतो, नंतर आल्यानंतर करायचं म्हणलं तर आणखी जास्त लेट होतो, मग जेवायला डिनरला लेट होतो. त्यामुळे म्हणलं थोडीशी अशी तयारी करून जाते. आणि ज्या गोष्टी गरम गरम खायच्या असतात ना त्या अशी तयारी करून केली की मग वर आल्यानंतर राहिलेलं थोडंसं करून टाकते, मग गरम गरम खाता येतं असं. आणि इथे बघा आमच्या पिल्लूचं खाणं चालूच आहे बघा. चला खाली जाऊया. आणि मी आता विसरले आहे मास्क, मास्क घेऊन येऊया माझ्या बेडरूम मधून. होतं बघा कधी कधी मी पर्समध्ये एक एक्स्ट्रा ठेवलेलं असतं, पण मशीन लावली ना मशीनमध्ये मग डायरेक्ट एक दोन धुवायला पण टाकलेले आहेत. त्यामुळे निमिषला मी प्लेग्राऊंडचे ते पाहिलं, मला वाटलं स्लाईड स्विंग वगैरे खेळत असतील, पण नव्हते तिथे. ते इथे बिल्डिंगच्या इथे ना बॅडमिंटन खेळत आहेत सगळी मुलं आणि एन्जॉय करत आहेत मस्तपैकी.
Off the liquor that we chase, Casamigos to the face. Baby, I don't need no space, coming closer for a taste, and I'll show you how I make everything just fade away. Cause she's like sex, drugs, cocaine, body so insane. Jealous of the clothing that she wears up on a tight frame. All game, no shame, baby came here to play. I feel
आता वाजले आहेत आठ आणि मी खालून चालून वगैरे आले. आणि त्यानंतर आता मी करणार आहे सुशीला. तर सुशीलाची रेसिपी मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर इथे मी एका कढईमध्ये चिरमुरे घेतलेले आहेत, तर काही ठिकाणी ह्याला मुरमुरे पण असं बोलतात, तर ते घेतले आहे. त्यावरती अशा प्रकारे पाणी टाकून चिरमुरे आपल्याला असं पूर्ण डीप होऊन द्यायचं आहे आणि पटकन डीप झाल्यानंतर आपल्याला त्यामधून असं थोडंसं हलकंसं दाबायचं आणि ते काढून घ्यायचं आहे.
तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये सुशीला बनवायचं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला चिरमुरे घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मोठं पातेलं किंवा कढई असेल ना तर त्यामध्ये एकदम एकदम करू शकता तुम्ही, पण माझ्याकडे छोटंच कढई आहे त्यामुळे मी हे दोन वेळा करून घेणार आहे सेम पद्धतीने. तर बघा आता हे पाणी जे आहे ना आपल्याला ते टाकून द्यायचं आहे आणि दुसऱ्यांदा आणखी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी चिरमुरे अशा प्रकारे घेऊ शकता. सुशीला बनवण्यासाठी ते बघा मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. थोडं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरी मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि कढीपत्ता टाकल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला मिरची टाकून घ्यायची आणि मिरचीत अगदी एखादा मिनटं आपल्याला परतल्यानंतर त्यामध्ये आपण जो काही बारीक चिरलेला कांदा आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथे एक टिप्स मी शेअर करते की मिरची आपल्याला पहिल्यांदा का घालायची कांद्याच्या आधी, तर कारण की कसं असतं माहिती आहे का, मिरचीचा जो एक टेस्ट असतो ना ते पटकन आपल्या फोडणीमध्ये उतरतो, त्यामुळे शक्यतो तरी मिरची पहिल्यांदा टाकायचं. तर बघा कांदा ब्राऊन भाजल्यानंतर त्यामध्ये मी एक ते दीड चमचा हळद घातलेली आहे आणि त्यानंतर आपण हे भिजवलेले जे काही चिरमुरे आहेत ते पण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर आपला दाण्याचा कुट्टा म्हणजे शेंगदाण्याचा कुट्टा मी ते तीन चमचे घातलेला आहे. फुटाण डाळीचा कूट घातला तरी काही हरकत नाही, कारण की माझ्या सासूबाई तर फुटाण्याचं जे काही कूट करतात ना त्याचं पण घालतात, पण मी ते शेंगदाण्याचंच कूट घातलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी साखर घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखर घालू शकता, स्किप केलं तरी काही हरकत नाही. आता हे सगळं काही आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून आपलं एकच वाफ देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर एक वाफ नंतर बघा इथे आपला सुशीला आपला तयार झालेला आहे. तर त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून आपल्याला परत हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वाफ द्यायची नाही, नाहीतर ते खूप कडक होतात. आपल्याला मऊ सुशीला बनवायचा आहे ह्यासाठी. तर हे बघा एका प्लेटमध्ये मी घेत आहे सुशीला. तर बघा खूप छान असा आपला सुशीला टेस्टी असा बनलेला आहे. तर गरम गरम सुशीला तयार झालेला आहे आणि त्यावरती मस्तपैकी असं लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा रस घालायचा आणि खरंच सांगते खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो. तर हे बघा जवळून दाखवते, वाव. आणि गरम गरम खायचं म्हणजे खूप छान टेस्ट लागते. थंड झालं जरा वेगळी टेस्ट लागते, पण गरम खाल्लं तर आणखी जास्त टेस्ट लागते. चला तर मग आता ओट्याचं सगळं काही मी राडा आवरून घेते, कारण तुम्ही बघत आहातच की साईडला खूप राडा वगैरे पडलेला आहे. चला तर भेटूया आपण अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.